नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी काल राज्य शासनाने 2254 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून हप्ता वितरित करण्यासाठी एक GR निर्गमित करून मंजुरी दिली आहे आणि त्या संदर्भात आपण अपडेट पण घेतली आहे. तर मित्रांनो, दुसरी खुशखबर अशी आली आहे, पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना एकाच दिवशी दोन योजनेचे दोन हप्ते एकदाच वितरित केले जाणार आहे. आणि तुम्हाला माहित असेल, केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबरला देशातील 9.5 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, त्याच दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम जिल्ह्यातून पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता तसेच राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील 5वा हप्ता शेतकऱ्यांना DBT अंतर्गत एका क्लिकवर वितरित केला जाणार आहे. हो मित्रांनो, अजून 1-2 दिवसानंतर म्हणजेच मित्रांनो 5 ऑक्टोबर 2024 रोजी शनिवारी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 2000 रुपयांचा 5वा हप्ता तसेच पीएम किसान योजनेचा 2000 रुपयांचा 18वा हप्ता असे एकत्रित दोन हप्त्याचे 4000 रुपये वितरित केले जाणार आहे. आणि राज्यातील जवळपास 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे 2000 रुपयांचे दोन हप्ते वितरित केले जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरी खुशखबर म्हणजे सध्या शेतकऱ्यांना आपली ई-केवायसी करण्यासाठी तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे ई-केवायसी न केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना देखील 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु 4 तारखेपर्यंत आपली ई-केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी करून घेतली तर चांगलीच गोष्ट आहे, कारण आज ना उद्या ती करावीच लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 5व्या हप्त्यासंदर्भातील तसेच पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भातील ही छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.